एक काळ येईल भाऊ, एक काळ. व्हिडिओ बनवित राहा. काही लोक म्हणतील वाटलं नव्हतं मायला हे एवढं पुढं जाईल किंवा हे ह्याच्यानं होईल, पण करून दाखवलं असं म्हणतील लोक. मग तर व्हिडिओ बनवीत जाय. आता चार दोन लोक बोलणारे असतात, आपल्याला हसणारे असतात, ह्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. अहो कोणतंही काम करा, त्याच्यात हसणारे बोलणारे असतात. कोणतं बी तुम्ही एखादा बिझनेस बी सुरू करा, हां त्याला भाकर खायला नाही, ह्याने बिझनेस केले, काय धंदे. अहो कोणी जर काही करू लागलं का नाही, आता चांगले चांगले जे कार्यकर्ता नेता आहे का नाही, पहिल्यांदा त्यानं कोणती निवडणूक लढवली, त्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला त्याला लोक असेच बोललेले असतील, काय हे निवडणूक लढवली, हे निवडून येईन होय, हा निवडून आलं भावा, ते निवडून येतोय बी, कार्यकर्ता हे होईल होय, अ, कार्यकर्ता साहेबाचा जवळचा आहे होते, काय धंदे यार. व्हिडिओ बनव, तू जे काम करतो त्याच्यामध्ये शंभर टक्के देतोय, शंभर टक्के एक दिवस सक्सेस होशील. आणि जे हसणारे गिसणारे आहेत का नाही, ते एक दिवस तुझ्यासोबत सेल्फी काढतील मध्ये काढतील, ही लक्षात ठेव गोष्ट. बाकी मायाहून समजदार तू आहेस बाबा, कारण मी तर गरीब माणूस आहे हो, माझ्याविषयी सोडून द्या. हम्म, आपण कुणाचंच काही नसते, आपापल्या धुंदीत असतो आपण, आपल्याला घेणं देणं नाही. दुनिया काय झक मारायला, लोक काय बोलायले काय समन नाही. हम्म, शेतात दणदण काम करायचं, कणकण पैसा घ्यायचा, कुठं काम लागलं तर कामाला जायचं. मी स्वतः काम करतोय भावा, ठराविक अं, वेळेपर्यंत करूत, भविष्यामध्ये बघूत काही झालं तर. बाकी जय श्रीराम, सपोर्ट करा भाऊ आपल्याला बी. हम्म.
हमने तुमको दिल ये दे दिया।